गणेश जाधव आहे तिथे, गणेश जाधव कुणाला सुट्टी नाही इथं. अरे नरवीर उमाजी नाईक तरुण मंडळ दरवर्षी मैदान घेते, दरवर्षी. हो, पंचाचा निर्णय अखेरचा. आणि या ठिकाणी मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डेकर अप्पांचा पट्टा, शहाजीनाना पवार पारगावकरांचा पट्टा या ठिकाणी गुणावरती झालेला राहुल कोरडे कुंड मंकाळ केसरी किताबाचा निकाल. वाह, निकाल उचलला तिकडे केशव गावडेनं. कुंड मंकाळ केसरी किताबाचा मानकरी या ठिकाणी राहुल कोरडे सांगलीचा ठरलेला आहे. नोंद घ्या, इकडे आकडी लावण्याचा प्रयत्न आहे. आकडी आकडी ओ अहो पंचाचा निर्णय अखेरचा, काही नाही. आणि या ठिकाणी दत्तात्रय शिर्के हातवरती करा, शिकरे परिवार हातवरती करा, यांच्या वतीनं मानाची चांदीची गदा दिली जाते. आणि कुंड मंकाळ केसरी किताबाचा मानकरी 2024 चा राहुल कोरडे या ठिकाणी ठरलेला आहे. धन्यवाद. आणि या ठिकाणी पराजित पैलवानसाठी राहुल कोरडेसाठी 200 रुपये बक्षीस कोणाकडून? सचिन जाधव यांच्याकडून. धन्यवाद. राहुल कोरडेचा या ठिकाणी 200 रुपये बक्षीस झालेला आहे. यात्रा कमिटी विश्वस्त जाधव सर यांच्या वतीनं धन्यवाद. अहो एक मिनिट चला आता. राहुल कोरडेचा या ठिकाणी सन्मान केला जातोय शिकरे परिवाराच्या वतीनं. दत्तात्रय शिकरे यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ या ठिकाणी मानाची चांदीची गदा परिवाराला दिली जाते.
बाई पुढचं, बाई पुढचं जरा पुढचं.
धन्यवाद.
हम्म.
किती हे किती?
Thank you. बघते ती बाई.
अतिशय तगडी कुस्ती सुरू आहे, तगडी कुस्ती.
लाईव्ह आहे का युट्यूबला? किती रुपये?
केशव गावडे आणि जय कदम.
अजून चॅनल मॉनिटाईज झाला नाही.
कोण होणार आद्य क्रांतिकारक नरवीर उमाजी नाईक केसरी किताबाचा मानकरी
कसं भेटतील त्यांना? होय, त्यांना भेटते, त्यांना तो पकडतात का नाही?
याचा फैसला होणार आहे. आणि या ठिकाणी सन्मान केला जातो विकास जाधवांच्या वतीनं.
त्यांचा चॅनल आहे.
संतोष जाधव आहेत,
त्यांनी लावलंय का?
महेश जाधव, गणेश जाधव यांच्या वतीनं धन्यवाद. विनंती विनंती, सगळे खाली बसून या, कुस्तीचा निकाल लावू द्या. गणेश भाऊ चला आता पुढे या, पुढे या. विनंती, पाठीमागे कुस्ती सुरू आहे. नोंद घ्या.
पुढे या पाठीमाग कुस्ती सुरू आहे, विनंती.
सबस्क्राईब किती आहे ते?
अहो एक नंबरची कुस्ती सुरू आहे, विनंती.
हो.
अहो एक नंबरची कुस्ती होणार आहे, नोंद घ्या. जागा मात्र कोणी सुद्धा सोडू नका, सगळ्यांनी खाली बसून घ्या. अहो सगळे खाली बसून घ्या, विनंती विनंती विनंती. हा शब्द सज्जनांना कळत असतो. कोण होणार आज क्रांतिकारक नरवल उमाजी नाईक केसरी किताबाचा मानकरी. हो पटा लागण्याचा प्रयत्न आहे. पंच सतर्क आहेत, दोघांनाही समसमान संधी. वाह काय कुस्ती आहे. वा बाहेरली आणि टाळडावर विजयला जय कदम सापचा आद्य क्रांतिकारक नरवीर उमाजी नाईक केसरी किताबाचा मानकरी जय कदम सापचा या ठिकाणी ठरलेला आहे. विनंती करतो मंडळातील सर्व कार्यकर्ते, अध्यक्ष, उपाध्यक्ष, विश्वस्त आतमध्ये चला. डबल महाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगाव यांचा पट्टा जय कदम सापचा विजय आलेला नोंदया. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. दगाम भोसले, बबन भोसले यांच्याकडे 500 रुपये बक्षीस या ठिकाणी जय कदमला दिलं जातं. जय कदम. आणि या ठिकाणी साठी आमच्या पहलवान गणेश चव्हाण हॉटेल राजधानीचे सर्वेसरा यांच्याकडून उत्कृष्ट कामासाठी माझ्यासाठी 300 रुपये आणि जय कदमसाठी 500 रुपये बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद.
त्यांचं सुद्धा अभिनंदन.
सोमनाथ साळुंके यांच्याकडून विजय पहलवानसाठी या ठिकाणी 200 रुपये बक्षीस आलं जय कदमसाठी. जय इकडे बघा, विनंती.